प्रशासनावर पूर्ण विश्वास आहे, ते आम्हाला न्याय मिळवून देतील.
तुम्ही भेट घेतली मुख्यमंत्र्यांशी, काय चर्चा झाली, कशा पद्धतीने,
ते बोलले तुम्हाला न्याय देऊ.
काय नेमकी कशा पद्धतीने चर्चा झाली? आपण मुख्यमंत्र्यांना काय सांगू?
झालेला प्रकार हा त्यांच्या पुढे सगळा आम्ही सादर केला, मांडला. जो आम्हाला काही त्रास झाला तिथे आम्हाला जे डॉक्टरांनी आम्हाला बराच वेळ आम्हाला थांबून आम्हाला खूप त्रास दिला, त्या पेशंटला खूप त्रास दिला. तिथे आमच्याकडे पैसे असूनही त्यांनी तिथं घेतले नाही आणि त्यांनी तिथं हा जो प्रकार घडला आम्ही सगळा सरांसमोर आम्ही मांडलेला आहे. नक्कीच ते आम्हाला न्याय देतील.
तुमची काय मागणी आहे? खरं तर दोन लहान मुलीही आहेत, सुशांतला आई तर गेलेली आहे, मुलींसाठी पुढे आर्थिक तरतूद करण्यासाठी किंवा काही मागणी दुसरी काही केली?
त्या ज्या डॉक्टरांनी आम्हाला एवढा त्रास दिला त्या डॉक्टरांवरती कारवाई झाली पाहिजे.
मला
त्या हॉस्पिटलमध्ये पण जे काय हॉस्पिटलने जे काय आम्हाला त्रास दिला तिथे, तर त्यांच्यावरती काही कायदेशीर कारवाई झाली पाहिजे नक्कीच.
आमच्या वहिनींसोबत तसं झालंय, असं कुठल्याही महिलेसोबत तसं होऊ नये आणि ते हॉस्पिटल धर्मादायी व्हायला हवं.
डॉक्टर घैसास जे आहेत त्यांनी जो हा निष्काळजीपणा दाखवलाय आणि रुग्णालय प्रशासनाने, माझी विनंती आहे साहेबांना की त्यांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावा आणि ते नक्कीच देतील. आणि मी अशी मागणी करते सगळ्यांना, जनतेला मी असं आवाहन करते, साहेबांना विनंती करते की त्यांनी ते घैसास डॉक्टर आणि रुग्णालय प्रशासन यांना कडक कारवाई करून त्वरित याच्यावरती काहीतरी उपाय करावा.
चलो, thank you, thank you. करू चालू. हा, रोल का, रोल का? सर, काय सांगाल, भेट घेतली तुम्ही आज?
आता माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची आम्ही भिसे कुटुंबियासोबत या ठिकाणी भेट घेतली आणि त्यांना आमचं म्हणणं निवेदन लेखी स्वरूपात दिलेलं आहे. झालेली सविस्तर घटना त्यांनी संपूर्णपणे ऐकून घेतली. सुशांतची बहीण आणि त्यांच्या परिवारासोबत त्यांनी व्यवस्थित चर्चा केली आणि जे काही घडलं त्यांनी भरपूर वेळ या ठिकाणी दिला आणि संपूर्ण इत्थंभूत माहिती त्यांनी त्या ठिकाणी घेतली आणि भिसे परिवाराला आश्वस्त केलंय की याच्यावर जे कोणी कल्प्रिट असतील, जे कोणी त्या ठिकाणचे व्यवस्थापन असेल त्याच्यावर कडक शासन केलं जाईल आणि प्रत्येक गोष्टी ज्या आहेत त्या न्यायाने केल्या जातील. जो अन्याय आमच्या भगिनीवर झाला तो 100% दूर करण्यासाठी साहेबांनी या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलं आणि भरपूर वेळ सगळ्या गोष्टी त्यांनी समजून ऐकून आणि पेपरही त्यांनी चेक केले. नाही, सुशांत नाहीये, बहीण.
सुशांताच्या बहीण. थोडं पुढे, थोडं पुढे.
थोडं मध्ये घेता का?